आमच्या प्रवीण भाऊंनी मागच्या काळामध्ये गृहनिर्माण संस्थांची एक परिषद घेतली होती आणि एक अतिशय चांगली स्कीम या ठिकाणी सेल्फ रिडेव्हलपमेंटची आणली. कारण अनेक वेळा बिल्डर लोक बाहेर काढतात, मग किराया देणे बंद करतात आणि घरही बनवत नाही आणि लोक वर्षानुवर्ष बाहेर खितपत पडतात. त्याच्याऐवजी आपणच आपल्या जीवनाचं शिल्पकार व्हायचं, आपल्या बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट आपणच त्या ठिकाणी करायचं, अशा प्रकारची योजना आपण आणली. आणि या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात जे काही कन्सेशन्स आवश्यक होते, गृहनिर्माण परिषदेमध्ये वेगवेगळ्या 16 घोषणा आम्ही केल्या होत्या आणि मला आनंद वाटतो की आपल्या सरकारने या 16ही घोषणांचे GR काढले आणि रिडेव्हलपमेंटच्या मार्गातले सगळे अडथळे दूर केले, म्हाडा लेआउट्समधले अडथळे दूर केले. म्हाडा लेआउटमध्ये मोठ्या प्रमाणात जे सेवा शुल्क घेतलं जायचं, जवळजवळ 480 कोटी रुपयाचं सेवा शुल्क आपण तिथे घोषणा केली, त्याचा ऑर्डर काढला, ते सेवा शुल्क देखील आपण त्या ठिकाणी रद्द केलं. त्यामुळे सामान्य माणसाच्या विकासाकरता आज मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आहे. आता CNDची देखील आपण योजना आणतो की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या हा आणि एवढंच नाही तर आपल्या सरकारने 500 चौरस फुटापर्यंत जी घरं आहेत त्यांचा टॅक्स देखील रद्द करून टाकला, त्याचं असेसमेंट आपण संपवून टाकलं. म्हणजे सामान्य माणसाच्या पाठीशी सातत्याने उभं राहणारं अशा प्रकारचं आपलं सरकार आहे.